थाई, फ्रेंच, इटालियन, कोरियन, Japanese अशा विदेशी डिशेस ट्राय करायला आणि घरी बनवायलाही अनेक खवय्यांना आवडतं. पण घरात अगदी ऑथेंटिक विदेशी क्युझिन्स बनवणं किंवा बाहेरही ती मिळणं काही सोपं नाही आहे, कारण ही क्युझिन्स बनवण्यासाठी लागतात त्या त्या देशातले सीझनिंग्ज, सॉसेस आणि इतर सामुग्री. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, ही सामुग्री भारतात कुठे मिळणार? तर याचं उत्तर आहे भूषण जगताप यांचं पुण्यातील वेदांत फूड सोल्युशन्स. गेल्या 5 वर्षापासून हिंदुस्तान युनिलेव्हर लिमिटेडचे ते अधिकृत वितरक आहेत. पारदर्शक व्यवहार, विश्वासार्ह नेटवर्क आणि ग्राहक केंद्रित दृष्टिकोनामुळे आज ते जॅपनीज, थाई आणि फ्रेंच गॉर्मेट फूड ब्रँड्सचे अधिकृत वितरक आहेत. पुण्यातील 400पेक्षा जास्त प्रीमियम हॉटेल्स, रेस्टॉरंट्स आणि केटरिंग आउटलेट्सना विविध विदेशी फूड प्रॉडक्ट्स पोहोचवण्याची सर्व्हिस ते देतात.
आमचा जर पोर्टफोलिओ बघायचा म्हणलं तर ते साधारणतः 1250 ते 1300 प्रोडक्ट्स आहेत. पण हे प्रोडक्ट्सही भरपूर वेळेला कमी पडतात, कारण की प्रत्येक जो नवीन शेफ असतो त्याला तो काही कुठल्या तरी त्याला नवीन गोष्टी ट्राय करायच्या असतात. सो आमच्या फील्डमध्ये असं आहे की बाबा जरी आम्ही 1250 1300 प्रोडक्ट करत असलो तरीही एव्हरी सेकंड डे काहीतरी नवीन प्रोडक्ट आम्हाला शेफकडून इंट्रोड्यूस होतो की आम्हाला हे हवं आहे. मग त्याच्यावरती आमचा पूर्ण अभ्यास चालू होतो की बाबा ते प्रोडक्ट त्यांना कसं आणून देता येईल आणि त्याच्या हिशोबाने मग ते प्रोडक्ट्स आम्ही अरेंज करून ह्यांना शेफ लोकांना किंवा हॉटेल्सला ते प्रोडक्ट सप्लाय करतो.
वाघोली आणि भिवंडी अशा 2 ठिकाणी वेअरहाऊसच्या माध्यमातून plum sauce, chilli bean sauce, hoisin sauce, Knorr soups, pickles, tomato puree, Schezwan sauce अशा कितीतरी गोष्टी एका ठिकाणी त्यांनी उपलब्ध करून दिल्या आहेत. एका वेगळ्या इंडस्ट्रीयल सेक्टरमध्ये उद्योजकतेची संधी ओळखून भूषण यांनी हा व्यवसाय सुरू केला आणि तो आज यशस्वीरित्या सुरू आहे. तुम्हीही या इंडस्ट्रीची गरज ओळखून तुमचा व्यवसाय आजच सुरू करू शकता.